डिसेंबर हा वर्षाचा शेवटचा महिना असल्याने नवनवीन योजना आखण्याचीही वेळ आहे. ग्रहांच्या हालचालीवरून आपण जाणून घेणार आहोत कर्क राशीच्या लोकांसाठी डिसेंबर दोन हजार चोवीस हा महिना कसा जाणार आहे ते जाणून घेऊया. मंडळी, कर्क राशीबद्दल सांगायचे झाले तर चंद्र ज्याप्रमाणे कलेकलेने वाढतो आणि कलेकलेने कमी होतो, अगदी त्याप्रमाणे कर्क राशी कधी कधी सकारात्मक असतात तर कधी कधी अचानक देशाच्या कर्जाचा बोजा आपल्या एकट्यावरच आहे की काय असे नर्व्हस होतात. जशी अमावस्या पौर्णिमा चंद्राची स्थिती असते तशी कर्क राशीच्या मनाची स्थिती असते. कर्क राशीच्या ओठावरती येणारा प्रत्येक शब्द हृदयाच्या ठोक्याप्रमाणे हळूवार असतो. म्हणूनच कर्क राशीचे लोक हे हळवे असतात. जीवनातील प्रत्येक प्रसंग म्हणजे ते कोमल असो की कठोर, तो अगदी हळुवारपणे अनुभवत असतात. कर्क राशीला कौटुंबिक जीवन जास्त आवडते. आपले घर, आपला संसार या संबंधित लहान मोठी स्वप्ने कशी पूर्ण करावीत यासाठी कर्क राशीचे लोक रात्रंदिवस धडपडत असतात. तर अशा या कर्क राशीचे कौटुंबिक, आर्थिक आणि व्यावसायिक जीवन डिसेंबर दोन हजार चोवीस मध्ये कसे जाणार आहे चला जाणून घेऊया. डिसेंबर महिना कर्क राशीच्या लोकांसाठी संवेदनशीलता आणि अंतर्ज्ञान वाढवणारा काळ असेल. तुम्ही तुमच्या भावना पूर्वीपेक्षा अधिक खोलवर समजून घेऊ शकाल आणि तुमच्या अंतर्ज्ञानावर विश्वास ठेवणे फायदेशीर ठरेल. तुमची स्वप्ने आणि आंतरिक संकेतांकडे लक्ष द्या, कारण ते तुम्हाला योग्य दिशेने निर्देशित करण्यात मदत करू शकतात. हीच वेळ आहे तुमची आध्यात्मिक बाजू जागृत करण्याची आणि स्वतःमध्ये शांती मिळवण्याची. ध्यान, योग किंवा कोणताही सर्जनशील छंद जोपासणे यासारख्या मानसिक आणि भावनिकदृष्ट्या तुम्हाला आराम देणाऱ्या क्रियाकलापांमध्ये तुम्ही सहभागी होऊ शकता. या महिन्यात स्वतःची काळजी घेण्यास प्राधान्य द्या आणि तुमच्या ऊर्जेचे नकारात्मक प्रभावापासून संरक्षण करण्यासाठी सीमा निश्चित करा. स्वतःशी दयाळू राहा आणि तुम्हाला आनंद आणि सांत्वन देणाऱ्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करा. डिसेंबर महिना कर्क राशीच्या लोकांसाठी नवीन अनुभव आणि संधीची दारे उघडणार आहे. हा काळ तुमच्या जीवनासाठी क्षितिजे विस्तृत करण्यासाठी आणि नवीन दिशेने वाटचाल करण्यासाठी योग्य आहे. तुमची साहसी भावना या महिन्यात मजबूत असेल. तुम्हाला अज्ञात क्षेत्रे एक्सप्लोर करण्यासाठी, नवीन संस्कृती समजून घेण्यासाठी आणि रोमांचक सहलीवर जाण्यासाठी प्रेरणा देईल. तुम्हाला नवीन गोष्टी शिकण्यासाठी आणि तुमची कौशल्य वाढवण्याची तीव्र इच्छा असेल. तुमच्या वैयक्तिक आणि, आणि व्यावसायिक वाढीसाठी उपयुक्त ठरणाऱ्या संधीचा स्वीकार करण्याची हीच वेळ आहे. अभ्यासक्रमात प्रवेश घेणे, नवीन भाषा किंवा कला शिकण्यास सुरुवात करणे किंवा सखोल अभ्यास करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरू शकते. या महिन्यात तुमचे लक्ष तुमच्या जबाबदाऱ्या आणि वचनबद्धतेवर असेल. तथापि जीवनात संतुलन राखणे तुमच्यासाठी महत्त्वाचे असेल. तुमचा वेळ आणि शक्ती योग्यरित्या व्यवस्थापित करा, जेणेकरून तुम्ही तुमची वैयक्तिक उद्दिष्टे तसेच इतरांच्या अपेक्षा पूर्ण करू शकाल. या काळात तुमचे साहस आणि कुतूहल तुम्हाला जीवनातील नवीन आयाम शोधण्यासाठी प्रेरित करेल.
तुम्ही तुमच्या सभोवतालच्या लोकांशी विचारांची देवाणघेवाण करण्याचा प्रयत्न कराल आणि त्यांच्या अनुभवातून शिकाल. हे संवाद तुम्हाला प्रेरणा देतील आणि तुमचा दृष्टिकोन ताजा करतील. तथापि जबाबदारी टाळा किंवा आपल्या कर्तव्यांकडे दुर्लक्ष करा. तुमचा उत्साह सकारात्मक दिशेने वळवा आणि नियोजनबद्ध पद्धतीने काम करा. तुमची कौशल्य आणि अनुभव समृद्ध करण्याचा हा महिना तुमच्यासाठी योग्य आहे. डिसेंबर हा तुमच्यासाठी आत्मविकास, नवीन गोष्टी शिकण्याचा आणि अनुभवाचा काळ आहे. पूर्ण ऊर्जेने आणि सकारात्मकतेने त्याच्याकडे जा आणि या वेळेचा उपयोग तुमच्या जीवनात स्थिरता आणि प्रगती आणण्यासाठी करा. डिसेंबर दोन हजार चोवीसच्या राशी भविष्यानुसार जीवनातील या काळात तुमच्यासाठी पैशाचा प्रवाह सुरळीत राहील, कारण नोव्हेंबरमध्ये तुमच्या चंद्र राशीच्या संबंधात गुरु अकराव्या भावात उपस्थित असेल. यामुळे तुमची कमाई वाढेल आणि धनसंचय करण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल. तुम्हाला तुमच्या नोकरीत पदोन्नती मिळू शकते, ज्यामुळे तुम्हाला पगार किंवा इतर प्रोत्साहने मिळतील. या महिन्यात तुमचे आर्थिक जीवन सुरक्षित वाटेल. या राशीचे लोक जे व्यापार क्षेत्राशी निगडीत आहेत त्यांनाही फायदा होईल. तुम्ही तुमच्या प्रतिस्पर्ध्यांना मजबूत स्पर्धा देताना आणि यशस्वी स्पर्धक म्हणून स्वतःला सिद्ध करताना दिसणार आहात. व्यवसायातील तुमची धोरणे इतरांसाठी एक उदाहरण बनतील. व्यवसायातील तुमचे प्रतिस्पर्धी तुमची रणनीती पाहून आश्चर्यचकित होतील. डिसेंबर महिन्याच्या राशी भविष्यानुसार या महिन्यात कर्क राशीचे आरोग्य चांगले राहणार आहे, कारण गुरु तुमच्या अकराव्या घरात स्थित आहे. सूर्य सहाव्या भावात आहे, जो आरोग्यासाठी अनुकूल संकेत देत आहे. यामुळे तुम्हाला या महिन्यात आरोग्याशी संबंधित कोणत्याही मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागणार नाही. या महिन्याच्या शेवटपर्यंतचा काळ तुमच्या आरोग्यासाठी अनुकूल आहे. डिसेंबर दोन हजार चोवीसच्या राशी भविष्यानुसार या महिन्यात कर्क राशी तुम्हाला प्रेम आणि वैवाहिक जीवनात फलदायी परिणाम मिळतील, कारण चंद्र राशीपासून अकराव्या भावात गुरुग्रह स्थित असेल. यामुळे तुमच्या आणि तुमच्या जोडीदारामध्ये प्रेम आणि आकर्षण वाढेल. या महिन्यात तुम्हाला प्रेमात यश मिळेल. जर तुम्ही आधीच विवाहित असाल तर तुमचे वैवाहिक जीवन आनंदी आणि यशस्वी होईल. जर तुमचे अजून लग्न झाले नसेल तर हा महिना तुमच्या वैवाहिक जीवनात प्रवेश करण्यासाठी अनुकूल असेल. तसेच लग्नानंतर तुमचे तुमच्या जोडीदारासोबतचे नाते आणखी चांगले होईल. डिसेंबर महिन्याच्या राशीनुसार या महिन्यात कर्क राशी तुम्हाला कुटुंबात सामंजस्याची स्थिती दिसेल. तुमच्या अकराव्या घरात गुरुग्रह स्थित असल्यामुळे कुटुंबातील सदस्याशी तुमचे संबंध चांगले राहतील. हे कुटुंबात समृद्धीचे संकेत देते. ओम चंद्राय नमः या मंत्राचा दररोज वीस वेळा जप करा. सोमवारी चंद्रग्रहाची पूजा करावी. सोमवारी एखाद्या वृद्ध गरजू महिलेला दही खाऊ घालावे. कर्क राशीच्या लोकांचे नशीब या महिन्यामध्ये उजळणार आहे, कर्क मासिक राशी भविष्य डिसेंबर दोन हजार चोवीस. कर्क राशीच्या लोकांसाठी या महिन्यात आर्थिक लाभाच्या काही चांगल्या संधी असतील. डिसेंबर कर्क राशीचे भविष्य तुम्हाला सुवर्ण संधी देईल, तुमच्या इच्छा पूर्ण करील, नवीन गोष्टी घडतील, काही चांगले लाभ होतील. कर्क राशीच्या लोकांसाठी हा महिना अतिशय अनुकूल राहील. तुम्ही तुमच्या उद्दिष्टांबद्दल उत्सुक असाल. तुम्हाला तुमच्या कामाच्या ठिकाणी ओळख मिळेल. तुमच्या कामाचे आणि दृढनिश्चयाने तुम्हाला खूप कौतुक दिसेल. व्यवसायात चांगल्या संधी मिळतील, परंतु यावेळी वस्तूंच्या वापरासाठी झपाट्याने वापर करणे आवश्यक आहे. बाजारातील मागणी लक्षात घेतली पाहिजे. तुमची मेहनत व्यर्थ जाणार नाही. या महिन्यात कर्क राशीच्या लोकांना तुम्हाला आर्थिक लाभाच्या चांगल्या संधी मिळणार आहेत. चांगले उत्पादक व्यवसायात तुमच्यासाठी फायदेशीर करार ठरू शकतात. या महिन्याच्या उत्तरार्धात तुम्ही जसजसे पुढे जाल तसतसे तुम्ही चांगली प्रगती पाहाल आणि पैशांच्या गुंतवणुकीबाबत चांगले निर्णय घेऊ शकाल. यावेळी तुम्हाला शेअर बाजारात चांगला प्रतिसाद मिळू शकतो. या महिन्यात तुम्ही तुमच्या प्रेमजीवनात काही चांगले क्षण अनुभवू शकता. लग्नाचा प्रस्ताव ठेवू इच्छिणाऱ्यांसाठी महिन्याचा पूर्वार्ध अनुकूल असेल. जे लोक आधीच नातेसंबंधात आहेत त्यांना परस्पर समस्या समजून घेणे आवश्यक आहे. महिन्याच्या शेवटी तुम्ही तुमचे नाते स्थिर करण्यात यशस्वी व्हाल. वैवाहिक जीवनाची स्थिती चांगली राहील. या महिन्यात कुटुंबासोबत चांगले संबंध निर्माण होण्याची स्थिती राहील. तुम्ही तुमच्या मुलांसोबत लांब पल्ल्याच्या सहलीला जाऊ शकता. कुटुंबातील ज्येष्ठ निर्णय घेण्यात यशस्वी होतील. महिन्याच्या सुरुवातीला मुलांना आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागू शकते. जर तुमची मुले परदेशात शिकत असतील तर या महिन्यात तुम्हाला भेटण्याची शक्यता जास्त आहे.